नमस्कार महाराष्ट्र, आज आपण उन्हाळा स्पेशल डाळ कैरीची सुकी भाजी आंबट गोड चवीची अशी मस्त सांगणार आहे. यासाठी इथं 2 छोटी वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 2 कैऱ्या आपण याची साल काढून किसून घ्यायची आहे, 4 हिरव्या मिरच्या, 5 लसणाच्या कुड्या घेतल्यात, मीठ चवीप्रमाणे, कांदा आणि चवीप्रमाणे साखर घेतलेली आहे. आता आपण याची साल काढून कैरी खिसून घ्यायची आहे. आता ही जी डाळ आहे ती आपण पाण्यात भिजत घालायची आहे, चांगली भिजू द्यायची आहे. या कैरीची आपण आता साल काढून घेऊया. मस्त छान उन्हाळ्यात अशी भाजी नक्की करून पहा, खूप छान लागते. आता तुम्हाला दाखवते याची भाजी आपण कैरीची कशी करायची आहे. एक सालीचा आपल्याला असा पिवळसर झालेला आहे, म्हणजे याला पाड आलेला आहे आणि एक असा पांढरा आहे. तर आता आपण हे किसून घेऊया. ही आपली त्या किसणी आहे, या किसणीमध्ये ही कैरी आपण किसणार आहोत. आता काही सगळी कैरी मी अशी किसून घेणार आहे. पहा, आपली ही कैरी अशी मस्त किसून झालेली आहे. आता हा कांदा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे एकदम. अशा प्रकारे हा आता मी कांदा कट करून घेणार आहे. एकदम बारीक कट करायचा आहे. मुलांना तुमच्या डब्याला किंवा मधल्या वेळेत अशी ही चटपटीत खाण्यासाठी डाळ कैरीची भाजी चपातीसोबत छान लागते. नक्की नक्की बनवून पहा. अशी आंबट डाळ आता आपली भिजून झालेली आहे. आता आपण भाजी बनवूया. इथे आपण कढई घेतली आहे. कढईत आपण तेल गरम करत ठेवले. आता याच्यात फोडणीसाठी मोहरी आणि जिरी फोडणीसाठी टाकलेलं आहे. तेलात चांगलं तडतडून द्यायचं आहे. आता आपण याच्यात ही जी डाळ आहे ती चांगली परतून घ्यायची आहे. डाळ चांगली खरपूस कुरकुरीत तळून घ्यायची आहे तेलामध्ये. पहा, डाळ आपली अशी मस्त कुरकुरीत तळून घ्यायची आहे. आता याच्यात आपण कांदा आणि हिरवी मिरची घालायची आहे, तेही आपण चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता याच्यातच आपण हा जो ठेचलेला लसूण आहे तोही आपण चांगला परतून घ्यायचा आहे. अशी मस्त चटपटीत कुरकुरीत अशी मस्त छान डाळ कैरीची भाजी लागणार आहे आपल्याला. आता याच्यात आपण छोटा चमचा हिंग ॲड करणार आहे आणि आता जी कैरी खिसलेली आहे ती आपण घालून घेऊया. ही खिसलेली कैरी आपण याच्यात घालून घेऊया आणि याच्यातच आता आपण चवीप्रमाणे मीठ आणि साखरसुद्धा घालून घ्यायची आहे. साखर तुम्हाला जशी लागेल किंवा तुम्ही याच्यात गूळ घातला तरी छान लागेल. ह्याच्यात मी अजिबात पाणी वापर केलेला नाही आहे, फक्त आपण डाळ भिजून घेतलेली आहे. अशी छान डाळ कैरीची भाजी आपण बनवलेली आहे. आता याच्यात आपण 1 चमचा हळद घालणार आहोत. 1-2 मिनिटंच आपण ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. पहा, अशी भन्नाट डाळ कैरीची भाजी आपली बनवून एकदम छान चविष्ट तयार आहे. आता एका प्लेटमध्ये हिला आपण सर्व करूया. खूप अशी छान झालेली आहे चवीला. नक्की ही माझी रेसिपी डाळ कांदा कैरी छान झालेली आहे, नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.